INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत येणाऱ्या सर्व स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीसाठी येणाऱ्या गोरगरीब नागरिकांना अंत्यविधी अंतर्गत आकारण्यात येणारे सर्व शुल्क तसेच मृत्यूच्या दाखल्याकरिता आकारण्यात येणारे शुल्क माफ करा. माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांची शिवसेनेच्या माध्यमातून पालिका प्रशासनाकडे मागणी. अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्याकडे अंबरनाथ पश्चिमेकडील कैलासनगर येथे एकमेव असणाऱ्या हिंदू स्मशानभूमीबाबत अनेक तक्रारी आल्या होत्या. सदर तक्रारीच्या अनुषंगाने माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी स्वतः जातीने सदर कैलासनगर हिंदू स्मशानभूमीचा पाहणी दौरा केला असता सदर स्मशानभूमीची अतिशय दयनीय अवस्था झाली असून अस्वच्छता, अनेक ठिकाणी साचलेला कचरा, पाल्याचा ढीग तसेच दारूच्या बाटल्या, जागोजागी चिखलाचे साम्राज्य, परिणामी येत असणारे दुर्गंधी तसेच डासांचे साम्राज्य, तसेच मोठ्या प्रमाणात सार्वजनिक अस्वच्छता तथा पुरुष तथा महिला शौचालयाअंतर्गत दरवाजा नसणे तसेच सदर शौचालयाअंतर्गत जागोजागी पडलेले कचऱ्याचे ढीग अशा व इतर अनेक धक्कादायक वास्तव माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांना सदर पाहणी दौऱ्यादरम्यान अनुभवायस मिळाले. त्याच अनुषंगाने सदर स्मशानभूमी अंतर्गत मागील अनेक वर्षांपासून पालिका प्रशासनाकडून तरतूद करण्यात आलेल्या तसेच खर्च झालेल्या करोडो रुपयांच्या निधी अंतर्गत सदर कैलासनगर येथील एकमेव हिंदू स्मशानभूमीचे धक्कादायक वास्तव म्हणजे मृतांच्या टाळूवरचे लोणी खाण्याबाबत मानसिकता असल्याची मार्मिक प्रतिक्रिया माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी दिली. तसेच अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत अंत्यविधीसाठी येणाऱ्या गोरगरीब नागरिकांच्या कुटुंबांना काही प्रमाणात दिलासा मिळावा याकरिता अंत्यविधी कार्यासाठी आकारण्यात येणारे शुल्क तसेच मृत्यूच्या दाखल्यासाठी आकारण्यात येणारे शुल्क अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाकडून माफ करण्याबाबतची मागणी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनाला देण्यात आलेल्या निवेदनाअंतर्गत करण्यात आली. Bureau report, India Times News.
आज आपली परिस्थिती अंबरनाथची, मध्यमवर्गीय लोक शहरामध्ये राहतात, गोरगरीब जनता ह्या शहरामध्ये आज आपणही लहानाचं मोठं झालोय आणि ह्या शहरामध्ये आपणही कुठेतरी देणं आहे सर्वजण मिळून, जरूर नगरसेवक, माजी नगरसेवक. परंतु आज मी मागे चेक केलं तर 25 रुपये शुल्क आकारतात दाखल्याचा, तोही माझ्या मते फ्री करण्यात यावा. आणि त्यानंतर आज अंबरनाथ स्मशानभूमीची परिस्थिती तुम्ही जाऊन बघितला तर 5 ते 6 हजार रुपये, मी काल पण बाईट बघितली, 5 ते 6 हजार रुपये त्याची ही आकारली जाते त्याची लाकडांची फीस, तर ती मला वाटतं फ्री करण्यात यावी. आज अंबरनाथ स्मशानभूमीची एवढी वाईट परिस्थिती आहे, दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत, शौचालय लेडीज जेंट्सचे तुम्ही तिथं शौच करू शकत नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे. आज गवत उगवलेलं आहे सगळ्या शहरामध्ये, तुम्ही बघितलं असतं तर तिथे संपूर्ण झाडी उगवलेली, पूर्ण गवत उगवले. एखाद्या मैतीला गाडायचं असतं हिंदूमध्ये तर ते पण गाडता येत नाही. चिखलाची परिस्थिती, जाण्या येण्याचा रस्ता खराब आहे. आज कोट्यवधी रुपयाचं बिलं त्या स्मशानभूमीमधून काढली गेलीत आणि तिथेही सुद्धा भ्रष्टाचार झालाय.
मेलेल्या मैतीचं टाळूची लोणी खाणारे हा प्रशासन यांनी हे सगळं सोडावं आणि आमचं स्मशानभूमी त्याच्यातली जी लाकडं आहेत ती 3,000, 4,000, 5,000 जे घेतात ते कुठेतरी त्यांनी बंद करावं आणि ते फ्री करण्यात यावं, जेणेकरून गोरगरीब जनतेला त्याचा फायदा होईल. आज आपण लाडक्या बहिणीला कोट्यवधी रुपये देतोय, परंतु जर आज मेलेल्या माणसाचे जर तुम्ही पैसे नाही घेतले तर मी प्रशासनाला पण विनंती करेल का आपण जसं लाडक्या बहिणींसाठी करताय तसं मेलेल्या व्यक्तीच्या गोरगरीब जनतेसाठी सुद्धा आपण हे सगळं फ्री करण्यात यावं, जेणेकरून त्यांच्या अंत्यविधी फ्री झाला तर काही गोरगरिबांची परिस्थिती अत्यंत वाईट असते, तेही त्यांना आपल्याला एक समाधान भेटेल आणि त्यांना आर्थिक मदत भेटेल, ती त्याचा एक फायदा भेटेल समाजाचा.